सोमवारी रात्री एकोणसाठ वर्षीय प्रसिद्ध टीव्ही अभिनेता ऋतुराज सिंह यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते स्वादुपिंडाशी संबंधित आजाराने त्रस्त होते आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बुधवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटे वाजता ओशिवरा स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. याआधी ऋतुराज यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी त्यांच्या घरी ठेवण्यात आले होते. नकुल मेहता, अनुप सोनी आणि हितेन तेजवानी यांच्यासह अनेक टीव्ही कलाकार त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आले होते.
थिएटरमध्ये शाहरुखचे सिनियर होते. ऋतुराज यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीला दिल्लीतील बॅरी जॉन्सच्या थिएटर ग्रुपमधून सुरुवात केली. यादरम्यान त्यांनी शाहरुख खानसोबत काम केले. ऋतुराज हे शाहरुखचे थिएटरमध्ये सिनियर होते. एका मुलाखतीत आपले जुने दिवस आठवत ऋतुराज यांनी सांगितले होते की, त्यांची आणि शाहरुखची मैत्री इतकी घट्ट होती की दोघांनी एकमेकांचे कपडेही शेअर केले होते. ऋतुराज यांनी असेही सांगितले होते की, शाहरुख खाननेच त्यांना मुंबईला जाऊन अभिनेता बनण्यास प्रवृत्त केले होते.